धायगुडे, पत्रकार आबा धायगुडे यांचं आगमन झालं आणि सुंदर अशी बाईट या ठिकाणी दत्तानाना धायगुडे यांची ते घेत आहेत.
सुटला 8 सुटला आणि 8 मध्ये या ठिकाणी एक गाडी बाद झाली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा क्रमांक 8 पळतोय. आड्याल्याकडेला इकडं किरा वागचकर पळतात, पड्याला तिकडं सुंदर अशी गाडी पळते. दोघांच्यात लढत चालू आहे. आड्याल गावठी, पड्याल खिलार आणि गावठीचं निर्वाद वर्चस्व. बंटी नाशिक असो, छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो, निकाली पंच बंटीच असतो. गट क्रमांक 8चा निकाल, निकाल आणि निकाल. 8चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पलीगाडी शिवशंभा प्रसन्न कादंबरी पतसंस्था किरवांगी विठ्ठल कांबळे श्री गणेश आंबोले किरवांगी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.